मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीनं सीमाशुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीनं संयुक्त कारवाई करण्यासाठी सीमाशुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत सीमाशुल्क विभागाचे वाहन हरनुल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमाशुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झाले. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे आणि निकम हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी NASHIK येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या संदर्भात मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि मनमाड पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन, चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ, त्यानंतर नांदगाव मनमाड पोलीस कर्मचारी व चांदवड पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta news network, Nashik.